श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. देवपूजा केल्याने घरात नक्की काय होते? पूजा दरम्यान जांभळी काय येतात? डोळ्यात पाणी काय येते? आणि हे संकेत आपल्याला देवाकडून नेमकं आपल्याला काय सांगत असतात? जर तुम्ही रोज देवपूजा करत असाल किंवा अधूनमधून पूजा करत असाल तरी आजचे हे ज्ञान तुमच्या संपूर्ण आयुष्याला उपयोगी पडणार आहे. कारण आज तुम्ही पूजेचे हे रहस्य जाणून घेणार आहात जे फार थोड्या लोकांना माहिती आहे. देवपूजा केल्याने घरातला नेमकं काय होतं? देवपूजा ही फक्त एक विधी नाही, ती आपल्याला घरच्या ऊर्जेला बदलणारी एक अद्भुत प्रक्रिया आहे. याचे परिणाम 5 स्तरावरती दिसतात. घरातील वातावरण पवित्र होते. जेव्हा तुम्ही दिवा लावतात, धूप लावता, मंत्र म्हणता तेव्हा घरातील नकारात्मक कंपने कमी होतात. धूप, दीप, मंत्र याचा तरंगामुळे घरामध्ये तयार होणारे स्वास्तिक कॉम्पिटिव्हिटी व्हायब्रेशन वाढते. भांडणे थांबतात, तणाव कमी होतात, घरात शांतता वाढते, मुलांचा अभ्यासात लक्ष लागते, घरात अनावश्यक अडथळे कमी होतात. दुसरे म्हणजे घरात देवतांची ऊर्जा स्थिर होते. देवपूजा म्हणजे देवांना घरात जागा देणे. जेव्हा घरात रोज देवपूजा होते तेव्हा देवांचा कृपा कवच तयार होतो. वाईट नजर यामुळे दूर होते. रोगराई, वाईट सोडणे हे जे त्रास आहे ते तर सर्व दूर होतात. मंत्र म्हणजे ध्वनी ऊर्जा आणि ही ऊर्जा मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करते. ज्या घरात नियमित पूजा केली जाते तिथे घरात भयानक स्वप्ने कमी होतात. मुलांना दररोज शांत झोप लागते. पूर्वजांची म्हणजे पितरांची जी शांती आहे तर ती होते. पूजा म्हणजे आपल्या घरातील पूर्वजांनाही स्वास्तिक ऊर्जा देणे. जेव्हा पितर संतुष्ट होतात तेव्हा अडथळे आपोआप दूर होतात, अडकलेली कामे पूर्ण होतात, व्यवसायातील अडचणी कमी होतात, घरातील वास्तुदोष कमी होतो. देवपूजेचा प्रकाश, मंत्र आणि सुवास वास्तुशांतीला संतुलित करतो. वास्तुदोष पूर्णपणे नाहीसा न झाला तरी त्याचे दुष्परिणाम कमी होतात. त्यामुळे प्रत्येक घरातील महिला जी आहे तर ती देवपूजा करत असते. पण जे देवपूजा करत असताना आपण ज्या वेळेस पूर्ण समर्पण करून देवपूजा करत असतो त्यावेळेस देव आपल्याला काही संकेत देत असतो आणि ते संकेत जर आपल्याला कळाले तर नक्कीच आपल्या आयुष्याचे कल्याण जे आहे तर ते होत असतं. आता इथे बघा, देवपूजा करत असताना हजार लोक हाच प्रश्न विचारतात की आपल्याला जांभळी का येते?
देवपूजा करताना जांभळी येण्याचे प्रमुख तीन कारण असतात आणि त्याचबद्दल त्याच्याबरोबर जांभळी काहींना येते, काहींना डोळ्यामध्ये पाणी आणि असे अनेक वेगवेगळ्या संकेत आहेत तर ते आपल्याला भेटतात. आता हे संकेत चांगले असतात की वाईट असतात हे आपल्याला माहीत नसतं. आता त्याचबद्दलची आपण माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. ही माहिती जर तुम्ही संपूर्ण ऐकली तर नक्कीच तुम्हाला देव आपल्यावर काय संकेत देत आहे आणि त्याच्याबरोबर आपलं जीवन यामुळे कसं बदलणार आहे यांची संपूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम आपण बघूया की देवपूजा करताना जांभळी येण्याचे प्रमुख तीन कारणे कोणते. त्यामध्ये पहिलं कारण आहे जे ते म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण सुरू झाल्याचे संकेत असतो. आपल्याला शरीरात तीन शक्ती असतात, ते म्हणजे सकारात्मक, नकारात्मक आणि अस्थिर. पूजा केल्याने स्वास्तिक शक्ती वाढते आणि आतील नकारात्मक ऊर्जा जांभळीद्वारे बाहेर येते. हे अगदी तसं जसं आग लागल्यावर धूर बाहेर येतो, शरीरातील धूर म्हणजे जांभळी असतो. दुसरं म्हणजे मेंदू, मन रिलॅक्स झाल्याचा संकेत असतो. पूजा म्हणजे शांतता. जेव्हा मेंदू रिलॅक्स होतो, नाडी स्थिर होते, तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या जांभळी काढते. यांचा अर्थ तुमचं मन देवध्यानात जात आहे, तुमची मानसिक ऊर्जा शुद्ध होत आहे. देवतांच्या उपस्थितीची जी ऊर्जा जाणवते, हे संपूर्ण जे विश्व आहे तर ती एक ऊर्जा आहे. जेव्हा आपण मंत्र म्हणतो, दीप लावतो, तेव्हा देवतांची ऊर्जा तर अंतरंग आपल्या तरंगत आपल्यापास तयार होतात. तेव्हा शरीर ऊर्जा स्वीकारताना हलका झटका अनुभवतो आणि तो प्रकार म्हणजे जांभळी. म्हणून जांभळी येणे म्हणजे चांगला की वाईट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जांभळी येणं म्हणजे अत्यंत चांगलं आहे, कारण हे संकेत देतं की तुमचे साधना सुरू झाली आहे, देवाकडून ऊर्जा प्राप्त होत आहे, नकारात्मक शक्ती शरीरातून बाहेर जात आहे. देवपूजा करताना डोळ्यात पाणी का येते असेही अनेक लोकांना प्रश्न पडतात की डोळ्यामध्ये पाणी हे चांगले असतं की वाईट असतं. तर हेही अनेक लोक अनुभवतात की डोळ्यात पाणी येण्याचे कारण फक्त भावनिक नसते, त्यामागे एक आध्यात्मिक विज्ञान आहे. यामुळे पहिले जे काही संकेत आहे डोळ्यात पाणी येण्याचे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. मन शुद्ध झाल्याचा हा संकेत असतो. आपण दिवसभर ताण, चिंता, दुःख, नकारात्मक ते जागतो. पूजा करताना अचानक मन शांत होतो. जेव्हा मन शांत होते तेव्हा उरलेले भाव अश्रू बनून बाहेर येतात. हे अश्रू नसतात, हे मनाचे शुद्धीकरण असते. देवांची ऊर्जा डोळ्यातून प्रगट होते. मानवाच्या शरीरात 7 चक्र असतात. पूजा करताना आज्ञाचक्र सक्रिय होते आणि त्यातून ऊर्जा प्रभावित होते. ही ऊर्जा डोळ्यावर परिणाम करते आणि त्यामुळे पाण्याचे थेंब येतात. हे म्हणजे देवांची उपस्थिती तुम्ही अनुभव आहात.
तुमच्या प्रार्थनेला देवाने प्रतिसाद दिल्याचा संकेत असतो. ज्या दिवशी तुम्ही मनापासून प्रार्थना करता त्या दिवशी तुम्हाला हे अश्रू येतात. या अश्रूचा अर्थ देव तुमचे ऐकत आहे. तुमची वेदना दूर करण्याची प्रतिक्रिया सुरू झाली आहे. तुमचे जे काही दुःखांचे ओझे असेल ते देवाकडे सुपूर्द झालेले आहे. जांभळी आणि डोळ्यात पाणी येणे हे एकत्र झाले तर, ते दोन्ही एकत्र झाले तर हे अत्यंत शक्तिशाली संकेत आहे. हे दर्शवते की पूजा स्वीकारली गेली आहे. देव तुम्हाला प्रतिसाद देत आहे. मंत्रांच्या तरंगाची तुमची ऊर्जा जुळायला लागली आहे. घरातील नकारात्मक शक्ती कमी होत आहे. जांभळी म्हणजे नकारात्मक आहे बाहेर जाणे, अश्रू म्हणजे मन शुद्धीचे, ऊर्जेचे शुद्धीकरण. दोन्ही मिळून घरातील वातावरण अत्यंत पवित्र होते. आध्यात्मिक प्रगती सुरू झाली आहे हे संकेत असतात. तुम्ही आध्यात्मिक मार्गावर पुढे जात तुमची साधना खोल आहे. पूर्वजांची कृपा सक्रिय होत आहे. जेव्हा पूजा करताना अचानक जांभळी आणि अश्रू येतात तेव्हा ते असे मानले जाते की पूर्वज तुमच्या मागे उभे आहेत आणि ते समाधानी झाले आहेत. घरात शुभ काळ सुरू होण्याचे संकेत म्हणजे अनेक वेळा ज्यांच्या घरी पैशाचे अडथळे, व्यवसायात नुकसान, भांडण, मानसिक तणाव असे समस्या सुरू असतात त्याच्या घरी लक्षण आपल्याला दिसतात. 10 ते 15 दिवसात परिस्थिती सुधारू लागते. हे संकेत दिसल्यावर घरावरती काय परिणाम होतात तर देवपूजा करताना जांभळी आणि अश्रू येणे हे घरांच्या ऊर्जेसाठी अत्यंत सकारात्मक असतं. याचे पुढील परिणाम आपल्याला दिसतात. त्यामध्ये घरात समृद्धी येते, लक्ष्मी स्थिर होते, अडकलेले पैसे मिळतात, घराची आर्थिक स्थिती सुधारते, नकारात्मक शक्ती पळून जातात. ज्या घरात वाईट नजर, मस्तर, नकारात्मक लोकांचे प्रभाव असतो ते दूर होऊ लागतात. घरातील आरोग्य सुधारते. जिथे रोज आजार लागतात होतो तिथे अचानक आरोग्य सुधारते. देवपूजा करताना आरोग्य प्राण निर्माण करत असतात. कौटुंबिक प्रेम वाढते. पती पत्नी, मुलं, पालक यांच्यातील मतभेद कमी होतात. घरात हसू दिसून येते. मानसिक ताण तणाव कमी होतो. मन शांत होते. अडकलेली कामे सुरू होतात. त्याचबरोबर सर्व कामामध्ये यश मिळते. पूजा करतानाही संकेत आले तर आपल्याला काय करायचं असतं? जर तुम्हाला जांभळी आणि डोळ्यातील पाणी आले, अंगावर रोमांच आले, शांतता जाणवली, शरीर हलके वाटले तर हे केवळ एकच सांगते, देव तुमच्यावर प्रसन्न आहे. आणि पुढील या तीन गोष्टी आवर्जून करा. थोडा वेळ डोळे मिटून देवांचा अनुभव घ्या. काही सेकंद मन शांत करा आणि देवतांच्या ऊर्जा लाटा अनुभवून घ्या. मनात जे काही इच्छा आहे ती व्यक्त करा, कारण त्या क्षणी तुमचा शब्द थेट देवापर्यंत पोहोचतो.
ही क्षण अत्यंत प्रभावी असतात. देवांचे आभार माना. देव, माझी पूजा स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. हे वाक्य परिस्थिती बदलून टाकते. अशा अनुभव ज्यामुळे घरात सकारात्मक चमत्कार घडतात. अनेक लोकांना पूजा करताना जांभळी येते, अश्रू येतात, अंगावर काटा येतात आणि मग काही दिवसात चमत्कार घडतात. सर्व अडचणीच्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. देवपूजा ही कधीच रिकामी जात नाही. जांभळी येणे, डोळ्यात पाणी येणे ही देवांची उपस्थिती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि नक्की सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.